नमस्कार, Viya marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जे कापूर असतं आपल्या देवघरामध्ये सहज उपलब्ध असणारं हे कापूर आपल्या आरोग्यविषयक अनेक समस्यांमध्ये अत्यंत गुणकारी असतं. ते कसं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, हे जे कापूर आहे मित्रांनो, आपल्या देवघरामध्ये ते सहज उपलब्ध असतं आणि हेच कापूर आपल्या आरोग्यविषयक ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी देखील या कापराचा आपण उपयोग करू शकतो. तो उपयोग कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. त्याआधी जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे, हे माझ्या हातामध्ये तुम्हाला एक कापराची वडी दिसत असेल. तर हे जे कापूर आहे याचा वापर जनरली आपण जे धार्मिक विधी असतात आपले त्यामध्ये करत असतो, पण त्याचा आज आपण असे उपयोग पाहणार आहेत की जे आपल्याला माहीत नसतील किंवा ऐकलेही नसतील. तर ते सर्व कापराचे जे उपयोग आहेत तर ते सर्व उपयोग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ही जी कापराची वडी आहे बघा, हिचा म्हणजे या कापराचा पहिला सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे जर आपल्या जीभेवर छाले पडले असतील तर थोडासा कापूर घेऊन जीभेवर इकडून तिकडे फिरवला तर जीभेवरील जे छाले पडलेले असतात ते बरे होण्यास मदत होत असते. असा या कापराचा उपयोग आहे. बघा, बऱ्याचदा आपल्याला आपल्या जीभेवर छाले पडतात, त्याचा बराचसा त्रास आपल्याला होत असतो. तर या कापराचा छोटासा एक कण घेऊन जीभेवरून इकडून तिकडं फिरवला तर आपले जे छाले आहेत ते दूर होण्यास मदत होते. तर हा होता पहिला उपयोग. त्याचा दुसरा उपयोग आहे मित्रांनो या कापराचा, जर आपल्याला वॉमिट होत असेल, उलटी होत असेल तर पुदिन्याच्या पानांचा जो रस असतो त्यामध्ये थोडासा कापूर मिक्स करून काही थेंब जर सेवन केले तर आपली जी उलटी होत असते आपली किंवा आपल्याला जी वॉमिटिंगचा जो त्रास होतो तो त्रास देखील झटक्यात बंद होण्यासाठी हे कापूर आपल्याला मदत करत असतं. तर असं हे कापूर अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तिसरा वापर आहे या कापराचा तो म्हणजे आपल्या घरात जर मच्छर झाले असतील तर आपण विविध प्रकारचे कॉईल आणि लिक्विड वापरत असतो, पण या कॉईल आणि लिक्विडचा साईड इफेक्ट्स विशेषतः लहान मुलांवर देखील होत असतो. आपले डोळे देखील जळजळ करत असतात. पण जर आपल्या घरामध्ये मच्छर झाले असतील तर ही कापराची वडी घेऊन आपल्या घरामध्ये जो विस्तव असतो त्या विस्तवावर जर आपण 2-3 वेळेस अशी बारीक करून टाकली तर आपल्या घरामध्ये एकही मच्छर शिल्लक राहणार नाही. आणि तुम्ही जी कॉईल वापरतात, लिक्विड वापरतात, त्याचे जे साईड इफेक्ट्स होतात ते देखील आपल्याला होणार नाहीत आणि आपली पैशांची देखील बचत होईल. असं हे कापूर अत्यंत गुणकारी आहे. त्याचा चौथा उपयोग आहे मित्रांनो, तो म्हणजे जर आपला कान दुखत असेल तर तुळशीच्या पानांच्या रसात कापूर मिक्स करून तो थोडासा रस म्हणजे 1 ते 2 थेंब तो कापूर मिश्रित रस जर आपल्या कानात टाकला तर आपली कानदुखी देखील कमी करण्यासाठी हे कापूर महत्त्वाची भूमिका बजावत असतं. त्यानंतर मित्रांनो पुढचा फायदा आहे कापराचा, तो म्हणजे जर आपल्या त्वचेला खाज येत असेल, आपली त्वचा खाजत असेल तर नारळाच्या तेलामध्ये म्हणजे खोबरेल तेलामध्ये कापूर मिक्स करून त्या जागेची जर आपण मालिश केली तर आपल्याला येत असलेली जी खाज आहे ती त्वरित बंद होण्यास देखील मदत होत असते. त्यानंतर पुढचा फायदा आहे मित्रांनो या कापराचा, तो म्हणजे जर आपले दात किडले असतील, त्यामध्ये कीटक झाले असतील किंवा आपली दाढ दुखत असेल तर दररोज रात्री थोडासा कापूर घेऊन ती जी किडलेली दाढ आहे किंवा दुखत असलेली जी दाढ आहे त्याच्यामध्ये जर दाबून धरला तर आपले दात दुखी आणि दातातली कीड देखील निघून जाण्यास मदत होते. त्यानंतर मित्रांनो याचा पुढचा फायदा असा आहे, जर आपली सांधेदुखी होत असेल तर कापूर तेलाने मालिश केल्यास जो आपला सांधेदुखीचा त्रास आहे तो देखील कमी होण्यास मदत होत असते. बाजारामध्ये या कापराचं तेल देखील उपलब्ध असतं. त्या तेलाने जर आपले जे सांधे असतात त्या सांध्यांची जर या कापराच्या तेलाने मालिश केली तर आपला सांधेदुखीचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. तर मित्रांनो असे अत्यंत याचे अनेक अजून फायदे आहेत, पण काही थोडे फायदे मी तुम्हाला याचे सांगितले. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.